खाली बसा, खाली सगळ्यांनी. इकडे पुढे येऊ नका कोणी. खाली खाली बसा, पुढे कोणी येऊ नका पुढे.
पोलीस यंत्रणेवरील दबाव ह्या गोष्टीचा लवकर सोक्ष मोक्ष लावायला लागायला हवा, परंतु या गोष्टीला खूप विलंब होतो. बीडमध्येही संतोष देशमुख पंधरा वर्ष आदर्श सरपंच म्हणून तडूक तरुण तडफदार सरपंचाला मारण्यात आलं. अतिशय वाईट रीतीने त्याची हत्या करण्यात आली, परंतु कुठेही तत्परतेने त्या अटक केली जात नाही, गुन्हेगाराला पकडलं जात नाही, फक्त आश्वासनं दिले जातात. ते कसं आहे या सरकारचं, सगळीकडे चोर तर चोर आणि वर शिरजोर अशा पद्धतीचे यांचे वक्तव्य आहे. पोलीस यंत्रणा असेल, यांचे मंत्री असतील, यांचे सर्व अधिकारी असतील, कुठेही दखल घेतली जात नाही विरोधकांची. सत्तेचा इतका गैरवापर चालू आहे, हे सर्व सत्ताधीश निर्ढावलेले. तर या एक महिन्याच्या आत याचा सर्व निकाल लागला पाहिजे आणि अमित शहाने राजीनामा दिला पाहिजे या मताची मी आहे. या तिन्ही घटनांचा, बीडची घटना, सूर्यवंशीची परभणीची घटना व संसदेतील अपमान या गोष्टींचा मी सर्व पक्षांच्या वतीने जाहीर निषेध करते.
ए दोन मिनिट थांबा, साहेब बोलतात. बोला साहेब. एक मिनिट. ए शांत राहा रे.
आज सारखा ना परत एक हात लावा लेडीज.
आपल्या संघटनेच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही तात्काळ मान्य जिल्हाधिकारी महोदयांमार्फत शासनाला कळवू आणि आपल्या मागण्यांवर त्वरित विचार होईल अशा मी या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो.
धन्यवाद.